chhatrapati shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सर्वप्रथम तुम्हा सर्व शिवभक्तांना जय शिवराय. आज आपण सर्वजणांनी कुशेगाव येथील युवकांनी शिवजयंतीसाठी माझ्यासारख्या लहान ब्राह्मणाला बोलवलं. सर्वप्रथम तुमचे अभिनंदन करतो, माझ्या गुरूंना वंदन करतो आणि छत्रपतींच्या पायी मस्तक ठेवून आणि धर्म धर्मवीरांची धर्मनिष्ठा मनात आदर्श वाट ठेवून माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो. आज आपण शिवजयंती साजरी करतो. खरं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण शिवजयंतीमध्ये डीजे लावला जातो, पण आमच्या तरुण मंडळात मुलं जागी केली जातात आणि आमच्या तरुण मंडळात आदर्शवत व्याख्याने ठेवली जातात आणि आमच्या तरुण मंडळात नवीन प्रेरणा दे-, दिली जाते ना. हीच खरं शिवजयंती तुमची साजरी झाली. आता आपण जगताना पाहतो, आपल्या आयुष्यात जगताना आपल्याला पूर्व नियोजन हवं. आपण परीक्षेत ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात यशस्वी होताना नियोजन हवं. आपल्या राजाने पण नियोजनच केलं. कुठे नियोजन केलं? प्रत्येक ठिकाणी केलं. पण एक असा प्रसंग सांगतो माझ्या राजांचा, त्याच्यामध्ये नियोजन असं होतं की थोडा तरी काम चुकारपणा झाला, थोडा तरी धीर गंभीरता झालं की पुढं मरण होतं. ह्याचं नियोजन कसं होतं? बडी बेगम दरबारात म्हणती, कोण है वो, कौन है जो दक्कन के चूहों को पकड़ के लाएगा, कौन है जो छत्रपति शिवाजी महाराज को पकड़ के ले आएगा. तब सगळी सरदार मागे सरली, कारण त्यांना माहिती आहे छत्रपतींना हात लावायचं म्हणजे यमराजांना आलिंगन द्यायचं. कारण माझा राजा असा होता, कुणाच्या चुकून वाट चालायला जात नव्हता, पण आपल्या समाजाला आपल्या रयतेला काय केलं तरी स्वतः आधी तलवार घेऊन स्वतः धावायचा. आणि माझा राजा असा होता, आधी वार मी करणार, आधी वार मी झेलणार, मग माझ्या रयतेला माझ्या सैनिकाला देणार. उगाच म्हणून कित्येक राजे कित्येक राज्य झाले, कित्येतरी राजे झाले, पण त्यामध्ये सगळ्यांचा राजाचा बाप म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज झाला. आपण बघतो अफजल खान निघाला होता, चाळीस हजार फौजनिशी निघाला. राजांना कळलं, बहिर्जी नायकांनी सांगितलं अफजल खान निघालाय, चाळीस हजार फौजनिशी निघालाय. राजाला मनात आठवलं आपल्याला रणांगणात जिंकायचंय, आधी श-, शत्रूला मनात पराभूत करावं लागेल. आपल्या रणांगणात जिंकायचं असेल ना शत्रूचं खच्चीकरण लाग-, करावं लागेल. तत्काल, तत्कालीन काळात सोपं होतं. एखादा, एखादा सरदार मोहिमेसाठी निघाला, पण त्या मोहिमेमध्ये त्याचा हत्ती मेला की सगळ्यात मोठा अपशकून. आपल्या छत्रपतींनी आपल्या काही गुप्त हेरांकडून त्यांचा हत्ती मारला आणि अफजल खानाची सैन्य इतके खचलं, अफजल खान इतका खचला की येता येता त्यांनी त्याच्या बायका मारल्या. त्यामुळे त्या मनात पराभूत झाला, त्यामुळे रानात त्याला पराभूत व्हायला लागलं. तुम्ही पण आपल्या आयुष्यात जगताना असा जगा, मनाने कॉन्फिडन्स ठेवा की मी यशस्वी होऊ शकतो. तुम्ही आयुष्यात नक्की यशस्वी होता.
छत्रपती छत्रपतींना भीती वाटली का नाही? कारण धर्म रक्षिती रक्षित. आपल्या छत्रपतींच्या मनात एकच भावना होती, गेलो तर गेलो, कित्येक जन्म मी असे घेतले पण माझ्या धर्मासाठी जन्म गेला ना तरी मला काही वाटणार नाही. असा राजा माझा फक्त छत्रपती धर्मवीर होऊन गेले. आणि अफजल खान निघालाय, येता येता आपलं भुलेश्वरचं मंदिर उद्ध्वस्त केलं, तुळजापूरची भवानी उद्ध्वस्त केली. काय मनात इच्छा आली त्याच्या, रयतेला त्रास देऊ लागला. पुढं पुढं निघाला, वाईच्या पसरणीच्या घाटात त्याचं सैन्य येऊन पोहोचलं आणि राजांच्या मनात विचार आला आणि तानाजीला सांगितलं, तानाजी आपलं सैन्य गोळा कर, आपलं सैन्य किती आहे, आपल्या आजच रात्री त्याला हल्ला करायचा आहे. छत्रपतींच्या मावळ्यांनी सैन्य गोळा केलं, कसं तसं साडे नऊ हजार सैन्य भरलं. छत्रपतींच्या मनात इच्छा नाही वाटली, आपले साडे नऊ हजार आहेत, त्याचे चाळीस हजार आहे, कसं लढायचं, कसं जिंकायचं आणि कसं शत्रूला पराभूत करायचं नाही, होईल ते बघता येईल, आधी तर तुम्ही धाडस तर करा. आमच्या छत्रपतींनी सैन्यानिशी हल्ला केला आणि वाईच्या पसरणीच्या घाटात अफजल खानाचं पंधरा हजार सैन्य असंच उडवलं आणि अफजल खानाला कळलं सुद्धा नाही. याला म्हणतात पूर्वनियोजन. आपले छत्रपती निघाले, आपल्या छत्रपती लगेच आपल्या छत्रपतीने कोणता गड जिंकायचा, कोणता गड निवडायचा म्हणून निवडला प्रतापगड. पण तोच का, कारण त्या प्रतापगडाला पाहिलं गेलं तर कडे एक गंधाट जंगल आहे, जंगल असं आहे तिथं कोणी पण प्रवेश करू शकत नाही, कारण सह्याद्री अशी आहे तिथं फक्त वारा वाघ आणि मराठे चालतात. कारण मराठे मराठे हे कष्टाचे आहेत, अफजल खानागत फुकटेचे नाहीत. आपले मराठे कसे होते, आपल्या स्त्रियांचा आदर करायचे. आपले मराठे कसे होते, स्वतःचा हक्काचं खायचं आणि राज धर्मासाठी मरायचं. ह्या जगात स्त्रियांना नाचवत नव्हते आणि देवी मंदिराची देवी उद्ध्वस्त करून त्याला विकून सोनं विकून कधी खात नव्हते, ते स्वाभिमानाने कधी जगत नव्हते. म्हणून मुघलांचा आज पराभूत होणार होता आणि त्याचा फौज निघाला अफजल खानाचं. पण छत्रपतीच्या मनात काय भीती शंका नव्हती, कारण त्यांना माहित होतं विजय नेहमी धर्माचाच होणार, कारण त्यांना लावलेले जिजाऊंनी संस्कार होते. त्यांना जिजाऊंनी रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की विजय नेहमी धर्माचाच होतो. तुम्ही छाती ठोकून म्हणता राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, पण आधी जिजाऊ व्हायला लागेल तुम्हाला, मग राजे पुन्हा जन्माला येतील. आपण आता बघतो मुलगा जेवला नाही की मुलांना मोबाईल देतात आणि म्हणतात जेव बाळा. याला कुठं संस्कार म्हणतात का? याला कुठं जिजा माता म्हणतात का?
आता आपण बघतो मुलांना काय काय ते नको संस्कार दिले जाते आणि तुम्ही म्हणता राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. मला सांगा, मोबाईल जेवत जेवत असताना मोबाईल बघणारा माझा राजा कसा जन्माला येईल? त्यासाठी तुम्ही दाट शिवा, तुम्ही शहाजी महाराज झाला पाहिजे, तुम्ही तानाजी माणूस सरळ झाले पाहिजे आणि तुम्ही आपल्या धर्माचं रक्षण करायला जीव द्यायला सुद्धा मागे पुढे बघायला पाहिजे. एका हजारो राजे जन्माला येतील, फक्त तुमच्या धर्मनिष्ठेवरती जन्माला येतील. आणि आणि अफजल खान निघाला आणि आला पुढे रडतोंडीचा घाट. इतका भयंकर घाट होता ता की तो तोंड रडवीला केल्याशिवाय सैन्य पुढे सरकतच नव्हतं. आणि अफजल खान तिथंच अडकला आणि आपल्या राजाने परत गनिमी काव्या निशी तिथंच वार केला आणि तिथंच त्याचा पराभूत केलं. कसं बस चार हजार सैन्य आणि तो पुढं सरकला. ह्याला म्हणतात नियोजन. आपण आपल्या आयुष्यात जगताना पण नियोजन पद्धतीने सगळं केलं पाहिजे. छत्रपतींच्या मनात एक माहित होतं त्यांना, परमेश्वरांनी एक दार बंद केलं की अनेक दहा दार तो उघडून ठेवत असतो. त्याचा तुम्ही शोध घ्या, त्या दहा दारांपैकी तुम्हाला एक तरी दार गावलं तरी तुम्ही तुम्ही पूर्णपणे यशस्वी होताल. आणि याची संकल्पना धरून आपल्या राजांनी विचार केला ना, आपल्या सैन्य साडे नऊ हजार आहे, त्याचा चाळीस हजार आहे, कसं लढायचं कसं जिंकायचं. पण त्यांना माहित होतं आपलं सैन्य जीवाला जीव देणार आहे, त्यांच्यागत पैशासाठी लढणार नाही. म्हणून राजा आपल्या सैन्यावर तेवढं निष्ठेने राहिले आणि राजाने विश्वास ठेवला. कुणासाठी? तर आपल्या धर्मावरती विश्वास ठेवला, आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवला. काय झालं तर झालं, हा जन्म माझ्या धर्मासाठी स्वाधीन, अशी राजांची भावना होती. ती तुमची आहे का याचा विचार करा आणि मग म्हणा राजे पुन्हा जन्माला या. आणि त्या अफजल खान निघाला. वेळ ठरली दोन वाजून पस्तीस मिनिटं, पण तीच वेळ का महाराज? कारण त्यावेळेस सूर्य नेमका माथ्या येतो. पण सूर्य माथ्या येऊन उपयोग काय? त्यावेळेस सांगतं सूर्य माथ्या आल्यावरती जो शाही छाब्यानं उभारलेला आहे त्यात अफजल खान जी काय हालचाल करन ती सावली वाटे बाहेर दिसन, पण त्यांनी किल्ल्याकडे डोकवायचं तर सूर्यकिरण त्याच्या डोळ्यात घुसतील. ह्याला म्हणतात सूक्ष्म सूक्ष्म नियोजनाचा विचार करून आपले राजे निघाले. आपले राजे निघाले. सकाळी त्यांनी आवरावर चालू केली, वाघनखे घेतले, सगळं घेतलं आणि सोबतीला कुणाला घेतला? ताजी असाजी बाजी कोणाची कोणीच नाही. सोबतीला घेतला जीवा महाल, कारण पुढं कोण आहे तर सय्यद बंडा आहे. आणि सय्यद बंडाला हरवायचं असेल तर कोण असावं लागतं आपल्याकडे? जीवा महाल. दुसरा घेतला संभाजी कावजी कोंढाळकर, पण तोच का हत्तीसारखा धिप्पाड आहे, पण तोच का अफजल खान पण तसाच आहे. आपलं काही न झालं तरी अफजल खान जिवंत जाऊ शकत नाही, तर संभाजी कावजी कोंढाळकरच होता तिथं.
आणि आपले छत्रपती निघाले. आज ते कदम आपले छत्रपती निघाले. प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दिली. जीवा तू इथं थांब, समाजी गावची कोंडा करतो मी इथं थांबा. बाकीच्या सैनिकांना जागा दिली. ज्या छत्रपतींची ना आपल्या राजांची भेट, ज्या छत्रपतीची आपली राजे ज्या अफजल खानाला भेटले, त्याच्यासोबत होते चार जण. किती घेऊन आला होता? चाळीस हजार जण. याला म्हणतात नियोजन. आपले छत्रपती निघाले. आपले छत्री छत्रपती सूर्यासारखे तेजस्वी आज ते कदम येत होते. अहो छत्रपतींची अफजल खानची भेट झाली, काय अवस्था होती. त्यांची धर्मपत्नी सईबाई, सगळ्यात जास्त जीव असणाऱ्या सईबाई, तिचा देहांत होणार होता. शेवटचा क्षण जगत होती आणि आपले शंभूराजे आता जन्मले होते. पण नाही, माझ्या पूर्ण कुटुंबाचा त्याग झाला तरी चालेल, पण माझ्या समाज, माझ्या रयतेला, माझ्या या सामाजिक रयतेला केसाला सुद्धा धक्का लागणार नाही आणि स्त्रियांचा कुठे अनादर होणार नाही. म्हणून राजाने आपल्या संसारावरती पण राख रांगोळी ठेवायला मागे पुढे बघितले नाही. अशी धर्मनिष्ठा आपल्या मनामध्ये असलं पाहिजे, मगच राजे पुन्हा जन्माला येतील. आणि छत्रपती निघाले आस्ते कदम, आस्ते कदम आपले छत्रपती येत आहेत. अफजल खान उभा राहिला. आओ राजे, आओ राजे, आओ राजे, हा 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 हा. नुसता अफजल खान ओरडत होता. आपले राजे आले पुढे. गळा मिठी झाली. गळा मिठी झाल्यानंतर पहिली मिठी झाली, दुसऱ्या मिठीला अफजल खानाने मान त्याच्या कर त्याच्या काकेत दाबली आणि छत्रपती गोलमटले आणि त्याच्यावरती कटियारीचे वार करत होते. पण आपले राजे भेले नाही, डबंगले नाही आणि आपल्या हाताचा वाघ नख्या बाहेर काढला. अफजल खानाचा कोता असा बाहेर काढला. पण तिकडून कृष्णाजी भास्कर यांनी छत्रपतींच्या माथ्यावरती वार केला. छत्रपतीला भूल आलं का झालं आणि त्याचा फायदा घेऊन साहेब छत्रपतीचा मुंडका उडवणार, पण आपल्या जीवाने त्याचा हात वरच्या वर उडवला आणि त्याच पुटपुटला होता जीवा म्हणून वाचला शिवा. याचा आपण विचार केला पाहिजे. राजाने जेव्हा अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला त्याला दोन सेकंद लागली, पण त्यासाठी अख्खं वर्ष नियोजन केलं. तसं तुमच्या आयुष्यात आहे, तुम्हाला तुमचं काहीतरी काम करण्यासाठी परीक्षेसाठी अख्खं वर्ष खर्च करायला लागतं, त्यासाठी फक्त दोन तास तुम्हाला परीक्षेचा पेपर द्यायला लागतो. ह्याला त्यासाठी वर्षभर खर्च करायला लागतं. त्याआधी तुम्ही नियोजन करा, तुम्ही नक्की यशस्वी होता. आता कित्येक तरी तरी शिवजयंती साजरी करतात, शिवजयंती साजरी करतात. तर माझं एक सांगणे सांगणे तुम्ही शिवजयंती नक्की साजरी करा, पण चौदा तारखेचा व्हॅलेंटाईन डे फेकून द्या, कारण त्या दिवशी आपला मातृपितृ पूजन दिवस आहे. ही आपल्याला हिंदू संस्कृती शिकवते. तुम्ही शिवजयंती साजरी करताना तुम्ही पंचवीस तारखेचा पंचवीस डिसेंबरचा क्रिसमस डे सोडून द्या आणि आपला तुळशी पूजन दिवस साजरी करा. तेव्हा कुठं आपला हिंदू गौरवशालीने म्हणू शकतो आम्ही हिंदू आहे. आपण इंग्रजांचे का सण सण साजरे करायचे? ज्या इंग्रजांनी ज्या इंग्रजांनी माझ्या राजाचा रायगड तेरा दिवस जळत ठेवला, त्या इंग्रजांचा आपण व्हॅलेंटाईन डे साजरी करत असेल, त्या त्या इंग्रजांचा आपण पंचवीस डिसेंबरचा पंचवीस डिसेंबरचा क्रिसमस डे साजरा करत असेल. मला तुम्ही सांगा कुठल्या तोंडाने म्हणतात ना आम्ही शिवभक्त आहे. शिवभक्त तुम्हाला व्हायचं असेल ना आणि आपल्या नजरेत व्हा, प्रत्येक स्त्रीला आपली बहीण माना आणि प्रत्येक मध्ये असं वागा, माझे राजे आत्ता असते तर त्याने आता शिव्या शाप दिले असते का? माझे राजे आता असते त्यांनी भांडणं केली असते का? ह्याचा विचार करा. मग छाती ठोकून म्हणा आम्ही शिवभक्त आहे. छत्रपतीचं आयुष्य फक्त अवघे पन्नास वर्ष, पण त्यांचा मुलगा म्हणजे तुमचा आमचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. बत्तीसव्या वर्षी त्याला त्यांना पकडलं गेलं, पण माझा छावा कधी वाकला नाही, कधी झुकला नाही. कारण माझ्या छाव्याच्या मनात एकच होतं, मी आता वागलो तर माझ्या धर्माचं काय होणार, माझ्या धर्मासाठी हा जन्म काय, हजारो जन्म गेले तरी चालेल, पण मी कधी धर्माने वागणार नाही. असा छावा आपल्याच महाराष्ट्रातून गेलाय, आपल्याला अभिमान पाहिजे. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी काय सोचलं तुमच्या माझ्यासाठी? आपल्या शिवकालीन महाराष्ट्र कसा होता आणि आता कसा आहे याचा विचार करा. शिवकालीन महाराष्ट्रात माझ्या शिव शिवरायांच्या काळात एक पण शेतकरी आत्महत्या करत नव्हता आणि आता तर काय चाललंय याचा तुम्ही विचार करा आणि मग छाती ठोकून म्हणा आम्ही शिवभक्त आहे. तुम्ही शिवभक्त आहे सगळं मान्य आहे. कुशेगावकरांसाठी जोरदार टाळ्या जोरात वाजवा, कारण त्यांनी या ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या ऐवजी काय पण लावला असता, डीजे लावला असता, पण नाही, माझ्या तरुण मंडळाला काहीतरी, माझ्या तरुण प्रेक्षकांना काहीतरी आदर्श मिळाला पाहिजे, काहीतरी त्यांच्या मनात नियोजनबद्ध ही गाठ बांधली पाहिजे आणि ते यशस्वी झाले पाहिजे. यासाठी त्यांनी छत्रपतींचा हा उत्सव साजरा केलाय ना, त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी. तसेच ज्यांच्या मी बोलू शकलो ते माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण स्वप्नील महाराज काने, त्यांच्या मनापासून आभार मानतो, माझ्या आईवडिलांचे आभार मानतो आणि ते थांबतो.